ए नाही बाजूला.
I N S को दबा रहे हैं.
मातोश्रीवर अर्थात एकंदर जी महाराष्ट्रात राजकीय परिस्थिती आहे, सामाजिक परिस्थिती आहे, त्याच्यावर अनेक जिल्हा प्रमुख जे आमचे राज्यातून आलेले आहेत त्यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. पण आज म्हाडामध्ये एक अत्यंत महत्त्वाची बैठक झाली आहे जी मुंबईसाठी महत्व-, महत्त्वाची आहे. आपल्याला आठवत असेल, महाविकास आघाडीच्या काळामध्ये सेव्हन्टी नाईन ए आणि सेव्हन्टी नाईन बी या तरतुदी आणून मुंबईत जे साडेतेरा हजार एस प्रॉपर्टीज आहेत त्यांच्या पुनर्विकासासाठी आम्ही मार्ग मोकळा करून दिला होता. तत्कालीन राज्यपाल महोदयांनी हे सगळं जे काही आम्ही तरतुदी आणल्या होत्या त्या राष्ट्रपती महोदयांकडे पाठवलं. दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रपतींनी त्याच्यावर सही करून हा कायदा पुढे मार्गी लावला होता. आता आपल्याला दिसायला लागलेलं आहे आता आपल्याला दिसायला लागलेलं आहे की साधारणपणे लँडलॉर्डची जी लॉबी आहे ती कोर्टात जाऊन कॉम्पिटंट अथॉरिटी म्हाडा आहे की नाही ह्याच्यावर प्रश्न विचारून ह्या पुनर् पुनर्विकासाच्या सगळ्या प्रश्नावर एक आत्ता प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. मुंबईत लाखो लोक असे आहेत या साडेतेरा हजार बिल्डिंग्समध्ये जे वर्षानुवर्ष डागडुजीच्याला बिल्डिंग्स करत आलेलो आहे. आता आपण पाहतो दुरुस्तीच्या प-, पलीकडे गेलेले आहेत, डिलॅपिडेटेड बिल्डिंग्स आहेत, ह्याच्या धोकादायक इमारतीमध्ये राहत आहेत. आमची मागणी म्हाडाकडे सरळ आणि सोपी आहे की ह्या केसला लवकरात लवकर आपण मेन्शनिंग करून निकालास आणावं, कारण कॉम्पिटंट अथॉरिटी म्हाडा आहे की नाही ह्याच्यावर आधारित पुढचं हा सगळा पुनर्विकास राहणारच आहे. तरी देखील ह्याच्या पुढे एक पाऊल टाकून मुख्यमंत्री महोदयांकडे आमची मागणी राहील की मुंबईत एकोणीसशे साठ किंवा एकोणीसशे पासष्ट म्हणजे जवळपास आता ज्याला साठ वर्ष होऊन गेली आहेत या सगळ्या सेस प्रॉपर्टीजना पुनर्विकासाचा ट्रिगर लावावा, जेणेकरून जर त्यांना पुनर्विकास करून घ्यायचा असेल तर पहिलं लँडलॉर्डला ऑपॉर्च्युनिटी संधी असेल आणि नंतरच जसं सेव्हन्टी नाईन बी मध्ये आहे टेनंट्सना संधी मिळेल. हा ट्रिगर पॉइंट मुख्यमंत्री महोदयांनी कायद्यात बदल करून आणावा.
दुसरीकडे एल्फिन्स्टन ब्रिज बाबत तुम्ही वारंवार आवाज उठवला.
एक मिनिट, एल्फ-, एल्फिन्स्टनचं काय?
एल्फिन्स्टन ब्रिज बाबत तुम्ही आवाज उठवला होता, तो आज रात्री बारा वाजता बंद करणार असं वाहतूक विभागाकडून सूचना देण्यात आली.
एक महत्वाची गोष्ट, एल्फिन्स्टनच्या तिथे आमचं आंदोलन देखील सुरू आहे. आम्ही सगळेच तिथे रस्त्यावर उतरू, कारण आम्ही जे वारंवार आवाज उठवत आलेलो आहे, आम्ही देखील त्या वरळी शिवडी कनेक्टरचं जे सुरू झालं काम ते आमच्याच आधी सुरू झालं होतं. आमची सत्ता असताना अठ्ठेचाळीस टक्के ते काम पूर्ण झालं, आता जवळपास पुढचे दहा टक्केच पूर्ण झालेलं आहे. महत्वाची गोष्ट हीच आहे की एल्फिन्स्टन ब्रिज पाडायच्या आधी दोन गोष्टींचा तिथे निकाल लागणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे आजूबाजूच्या ज्या चाळी आहेत किंवा इमारती आहेत, आमच्या काळात आम्ही निर्णय घेतला होता की त्यांना तिकडच्या तिकडेच पुनर्विकास करून मिळेल. थोडी अलाइनमेंट बदलली होती, एकाच बाजूच्या चाळी जाणार होत्या, दुसऱ्या बाजूच्या चाळी तोडण्याची गरज नव्हती. ह्याचा जो काही पक्का निकाल आहे तो सरकारने कागदोपत्री आम्हाला द्यावा, या सरकारवर आमचा विश्वास नाही. दुसरी गोष्ट म्हणजे वरळी शिवडी कनेक्टर ह्याच्या आजूबाजूचं पूर्ण स्पॅन झाल्यानंतरच एल्फिन्स्टन ब्रिज तोडावा किंवा बंद करावा, त्याच्या आधी नाही. कारण जर आधी तोडला तर रहदारीची जी काही त्रास आपल्याला जो काही होणार आहे त्याचा विचारही आपण करू शकत नाही.
सत्ताधारी सत्ताधारी आमदार म्हणतात
आदित्यजी, जिल्हा परिषदांच्या आरक्षणात जिल्हा परिषदांचं आरक्षण आहे ते जाहीर झालेलं आहे, त्यामुळे लवकरच निवडणुका लागतील असं वाटतंय.
लागावेत.
इंडिया पाकिस्तान मॅच बद्दल आपण अ, आवाज उठवलेला आहे, त्या दिवशी आंदोलन देखील केलं.
मला वाटतं भारत पाकिस्तान मॅच बद्दल आम्ही गेले एक दीड महिने हाच प्रश्न विचारत आहे की सरकार, केंद्र सरकार गप्प का आहे? जगभरात खासदारांचे डेलिगेशन पाठवले, विरोधी पक्षाचे खासदार त्याच्यात होते. ऑपरेशन सिंदूर कसं झालं, ह्याच्या मागे पाकिस्तान कसं आहे, ह्याच्या मागे चायना कसं आहे, आपण जगाला सांगत गेलो. पण कदाचित दुर्दैव हे आहे की आज जी खरी भाजपा होती ती सत्तेत नाहीये. भाजपाने आयडिओलॉजी आपली बदललेली आहे, विचारधारा बदललेली आहे, हे आज दिसायला लागलेलं आहे. हे दुर्दैव आहे देशाचं. आज जर खरी भाजपा असती सत्तेत तर आज बीसीसीआयला प्रश्न विचारला असता की तुम्ही हिंमतच कशी करता पाकड्यांबरोबर खेळ खेळण्याची. पण आज बीसीसीआय पैशांची लालच दाखवून आपण पाहतोय ज्या देशाने आपल्या देशावर हमला केला, आपल्या बांधवांना तिथे मारून टाकलं, सिंदूर पुसलं, जे ऑपरेशन सिंदूर कदाचित भाजपा बिहारमध्ये निवडणुकीसाठी वापरेल, त्याच पाकड्यांबरोबर आज बीसीसीआय क्रिकेट खेळत आहे. हे दुर्दैव आहे देशाचं.
प्रभादेवीमध्ये काल रात्री उशिरा शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि आपल्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते एका सुशोभीकरणाच्या कार्य कामावरून एकमेकांवर भिडले. दोन्ही.
जिथे जिथे भ्रष्टाचार होईल त्यांना आम्ही लढू.
एक मराठी अजित पवारांनी त्या महिला पोलीस अधिकाऱ्याला धमकी दिली होती, त्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी अहवाल मागितलेला आहे. त्या अहवालामध्ये असं समोर आलं की ते उत्खनन प्रकरण होतं, तेच अवैध आहे.
आता म्हणूनच मग लाडक्या बहिणीवर कारवाई होणार की न्याय मिळणार हे उत्तर पाहिजे. कारण निवडणुकीच्या आधी आणि नंतर रेतीचं जाहीर चालणार नाही.
आदित्य
आदित्य जी, हिंदी में जानना चाहेंगे, इंडिया पाकिस्तान को मैच को लेकर जानना चाहेंगे। एशिया में दोनों दोनों के एक साथ भिड़ंत होगी और जहां तक सरकार का तर्क है तो ये कहा जा रहा है कि काफी और भी कंट्रीज है, तो पाकिस्तान की वजह से बाकी जो कंट्रीज है उनसे हम
जिस पाकिस्तान ने हमारे देश पे सिर्फ एक नहीं तो अनगिनत हमले किए हैं, जिस पाकिस्तान से हमारे देश में आतंकवाद का फैलाव होता है, जिस पाकिस्तान ने पहलगाम पे बहुत सारे सिंदूर को मिटा दिया, उस पाकिस्तान के साथ बीसीसीआई खेलने के लिए इतना इतना एक्साइटेड क्यों है? क्या ये पैसों के लिए हो रहा है, पैसों की लालच है, टीवी रेवेन्यू के लिए है, एड रेवेन्यू के लिए है कि प्लेयर्स को जो फीस मिलती है उसके लिए है? क्या हम ये सोच नहीं सकते कि जिस पाकिस्तान ने हॉकी के एशिया कप को बॉयकॉट किया क्योंकि वो हिंदुस्तान में है, हमारी सरजमीन पे है, तो अगर पाकिस्तान बॉयकॉट कर सकता है तो हमारी बीसीसीआई क्यों नहीं बॉयकॉट कर सकती? दूसरी बात यह है कि अगर असली भाजपा आज सत्ता में होती तो ये नहीं होता। भाजपा ने अपनी आइडियोलॉजी बदल दी है और जिस ऑपरेशन सिंदूर का बयान और इस्तेमाल बिहार की पॉलिटिक्स में होगा। उस ऑपरेशन सिंदूर के लिए हमने देश भर में नहीं तो दुनिया भर में कहा था कि इसके पीछे पाकिस्तान था, इस हमले के पीछे। उसी पाकिस्तान के साथ सरकार चुप बैठती है खेलने के लिए, बी सी सी आई जब खेलती है, तो ये दुर्भाग्य है।
तो आप अभी जो मैच है उसको बॉयकॉट किया जाए देखने के लिए?
बिल्कुल, और यही है कि सारे जो, मेरी तो यही अपील है कि हर ब्रॉडकास्टर को भी बॉयकॉट करना चाहिए। अगर बी सी सी आई स्वार्थी बन रही है तो ब्रॉडकास्टर स्वार्थी ना बने।
आदित्य
बी सी सी आई anti national बन रही है।
सर, बैंगलोर का शिवाजी नगर मेट्रो स्टेशन है, उसका नाम
ये भूमिका ले रहे हैं कि वो उसमें शामिल नहीं होंगे, बॉयकॉट करेंगे।
आज भी प्लेयर्स प्लेयर्स भी बॉयकॉट कर सकते हैं। अगर पाकिस्तान हमारे देश में जो एशिया कप होता है हॉकी का, वो बॉयकॉट करते हैं, तो प्लेयर्स को क्या जरूरत है, बी सी सी आई को क्या जरूरत है जाके खेलने की वहां?
बहुत सारे बहुत सारे
क्या वो देशभक्त नहीं है? क्या उनके हाथों पे सिंदूर जो छीना हुआ है वो नहीं आएगा? क्या खून नहीं आएगा? अगर पानी और खून नहीं बह सकता तो क्रिकेट और खून एक साथ बह सकता?
आदित्य बहुत सारे प्लेयर्स ने बॉयकॉट की बात की है, जो फॉर्मर है जैसे हरभजन सिंह।
आदित्य जी,
बिल्कुल, और वो सारे नेशनल लोग हैं जो खेलेंगे, उन्होंने सोचना चाहिए कि उनकी देशभक्ति उनमें कितनी जागरूक है।
सर, बेंगलुरु के शिवाजी नगर जो मेट्रो स्टेशन है उसका नाम बदलकर सेंट मेरीज मेट्रो स्टेशन किए जाने का बात
आदित्य जी, हॉर्स ट्रेडिंग
ये उचित नहीं है और हम भी विरोध करेंगे इसका। हमने भी इस पे खत लिखा है, बाकी तो करेंगे ही, क्योंकि मुंबई में भी काफी सारे मेट्रो स्टेशन पे आपने देखा, कोलकाता मेट्रो स्टेशन पे भी कम पहले लगा था, उसका भी हमने विरोध किया। शुरू में अगर ऐसे कुछ होगा, छत्रपति शिवाजी महाराज का नाम मिटाने की कोई कोशिश करेगा तो हम तो विरोध करेंगे।
Aditya Saamana के जरिए उपराष्ट्रपति चुनाव में हॉर्स ट्रेडिंग की बात जो है वो कही गई है, आप इस गंभीर
मुझे काफी गंभीर मसला है, वोट चोरी हो, हॉर्स ट्रेडिंग हो, लेकिन वैसे ही आज गंभीर मसले के लिए हम म्हाडा में आए। मुंबई में लगभग साढ़े तेरह हजार, तेरह हजार आठ सौ बिल्डिंग है। बहुत सारी बिल्डिंग लैंडलॉर्ड जाकर कोर्ट में इस पे स्थगिति लाई है, म्हाडा है कि नहीं। हम यही चाहते हैं कि इसका तो हम लिखें, लेकिन आगे जाके मुख्यमंत्री महोदय खुद स्वयं इसमें एक अमेंडमेंट लाए, हम अमेंडमेंट लाएंगे कि उन्नीस सौ पैंसठ के पहले जो बिल्डिंग है, उन्नीस सौ साठ की पहले की बिल्डिंग है, उसे रीडेवलपमेंट का राइट दिया जाए.
आदित्य जी, बिहार कांग्रेस की तरफ से
मैंने देखा नहीं अभी वीडियो,
जगदीप धनखड़ बात पहले।
कहा बोले कि
नहीं, आज आज आज
तो अच्छी बात है कि उसे
नाशिकमध्ये
नाशिकमध्ये आज दोन पक्षांचा मोर्चा निघाला. ही युतीच्या आधीची नांदी म्हणायची किंवा तयारी?
बघा, अन्याय जिथे जिथे होत राहील तिथे आम्ही सगळे एकत्र येऊन ह्या महाराष्ट्रासाठी लढत राहू, या देशासाठी लढत राहू. ह्याच्यात राजकीय गोष्ट नाहीये, पण महाराष्ट्र हित आहे आणि ते आम्ही पाळत राहू.
आदित्य जी, आपने कहा सेफ है, आपने कहा सेफ है जगदीप धनखड़ की, तो उनकी जान को खतरा है
आज आज राज ठाकरेंची उद्धवजींनी राज ठाकरेंची भेट घेतली.
नहीं, देखिए, हम तो सारे लोग चिंतित थे कि देश के वाइस प्रेसिडेंट गायब हो गए.
क्या? कि क्या कहना है?
हमने तो यही सोचा था कि अभी हेबियस कॉर्पस फाइल करना जरूरी होगा. अच्छे कोई हो साथ में हो उनके तो ठीक है.
आदित्य जी, विपक्ष ने जो बाइकॉट किया है उपराष्ट्रपति का जो स्वेरिंग सेरेमनी था उसमें कई विपक्षी सांसद नहीं गए, राहुल गांधी तक नहीं गए. आ, ये अब इसको सरकारी पक्ष ये